रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुण्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. खून, बलात्कार, मारहाण, फसवणूक, खंडणी अशा घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. अशातच पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. व्हॉट्सॲपवर अनोळखी क्रमांकावरून वेळोवेळी कॉल करून पन्नास लाख रुपयांची खंडणी मागून न दिल्यास खून करण्याची धमकी देणाऱ्या अज्ञात आरोपीला मुंढवा पोलिसांनी अटक केली आहे. फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार दिनांक सव्वीस ते एकोणतीस जुलै दरम्यान त्यांना व्हॉट्सॲपवर अनोळखी क्रमांकावरून वेळोवेळी कॉल करून तुमने बहुत पैसा कमाया है, मुझे पचास लाख रुपये खंडणी चाहिए, नहीं तो मैं तुम्हारा मर्डर करूंगा असा धमकीचा पवित्रा आरोपीनं घेतला होता. या प्रकारामुळे फिर्यादी भयभीत होऊन पोलिसांकडे तक्रार दिली होती. फिर्याद मिळताच मुंढवा पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथकाकडे सोपवण्यात आला. आरोपी फोन बंद करून पसार झाला होता. मात्र पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीचा माग काढत त्याला घोरपडी परिसरात भेटण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळवली. दरम्यान त्यानुसार पोलीस अंमलदार अक्षय धुमाळ आणि स्वप्नील रासकर यांनी सापळा रचून बुधवारी दिनांक तीस जुलैच्या रात्री साडेनऊ वाजता आरोपीला ताब्यात घेतलाय. त्याच्यावर खंडणीसह धमकीचे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मुंढवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती माया देवरे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्री बाबासाहेब निकम यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर, पोलीस उपनिरीक्षक युवराज पोमण, सहाय्यक पोलीस फौजदार राजू कदम, पोलीस हवालदार विनोद साळुंखे, शिवाजी जाधव, राहुल धोत्रे, योगेश गायकवाड, राहुल मोरे, शिवाजी धांडे, पोलीस अंमलदार अक्षय धुमाळ, स्वप्नील रासकर, रुपेश तोडेकर, योगेश राऊत यांच्या पथकाने केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.